परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं तीव्र निषेध करत जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. खासदार rahul gandhi यांनी परदेशात जाऊन आरक्षणाबाबत भाष्य केलं. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आलाय. सुनील केदार यांनी लाडकी बहीण योजनेविरोधात याचिका दाखल केली. ही लाडकी बहिणीच्यासाठी खेदजनक बाब असल्याच्या कारणाने त्यांचाही जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी महिला आघाडीच्या पदाधिकारी यांनी तीव्र भावना व्यक्त केल्यात.
एवढे सुंदर निर्णय या शिंदे सरकारच्या काळामध्ये झालेले आहेत. माझ्या माता भगिनीकरता विशेष करून जेवढे काही चांगले निर्णय झाले त्या निर्णयाचा पुरेपूर फायदा आज माता भगिनींना मिळत आहे, त्याचा लाभ मिळत आहे, या योजनांचा लाभ मिळत आहे. या महिला म्हणजे आपल्या देशाची नारी शक्ती या निवडणुकीचा निर्णय बदलू शकतात. आता हे congress सरकारला, congress पक्षाला कळू लागले आणि त्यांच्या पोटामध्ये पोट उठले. जे त्यांना करायला जमलं नाही ते शिंदे साहेबांनी करून दाखवले, महायुतीने करून दाखवले. या सर्व गोष्टी बघता आता त्यांना विरोधकात काही मुद्दे राहिले नाहीत. म्हणून आमच्या गोरगरीब माता भगिनींच्या जो शिंदे साहेबांनी तोंडात जो त्यांना पोटासाठी घास दिला आहे तो तोंडाचा घास हिरावून घ्यायची ही congress सरकारची नीच प्रकारची अशी नीती आहे.
राजकीय षडयंत्र वाटतं का या पद्धतीने बोलणं?
100% राजकीय षडयंत्र आहे. आणि या माझ्या maharashtra तील सर्व माता भगिनी, maharashtra तील नव्हे संपूर्ण देशातील माता भगिनी या congress पक्षाला झोपल्याशिवाय शांत बसणार नाहीत, हा माझा विश्वास आहे. कारण आम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत आणि त्यासोबतच शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आहोत. बाबासाहेबांनी आणि शिवाजी महाराजांचे विचार आमच्या डोक्यात पेरले, ते विचारांना आम्ही चालणारे लोक आहोत. आणि एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन कधीही आम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु हे congress सरकार, congress पक्ष या एवढ्या खालच्या लेवलला जाऊन गोरगरिबांचा अधिकार छिनून घ्यायच्या प्रयत्नामध्ये आहे. म्हणून आम्ही त्याचा आज जाहीर निषेध करतो. आणि
ते लाडक्या बहिणीचे ते सावत्र भाऊ आहेत.
अच्छा,
काय आहेत? सावत्र भाऊ आहेत. त्याच्यामुळे त्यांना काय वाटायला लागलं, सख्या बहिणी आता सख्या भावाच्या झाल्या, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात दुखायला लागलं.
बर.
आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना माहिती आहे बहिणी ह्या सगळ्या भावाच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्यामुळे त्यांना माहिती झालं की आता आपला येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुपडा साफ आहे. त्याच्यामुळे त्यांना हा बहिणी नाराज झालेल्या आहेत.
म्हणजे बहिणी नाराज झालेल्या आहेत का? बर.
जो मुख्यमंत्री साहेब साधारण सर्वसामान्य बहिणीसाठी एवढं करत आहे, जे आतापर्यंत यांची एवढे वर्ष सत्ता असून त्यांनी काहीही केलेलं नाहीये. आणि त्यांना माहिती झाले की बाबा आता मुख्यमंत्री साहेबाच्या मागे जर एवढ्या बहिणी पाठीशी उभं राहिल्या तर सत्ता तर यांचीच येणार आहे, शिंदे साहेबच परत मुख्यमंत्री म्हणून बसणार आहेत. म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागलं, म्हणून ते असं बोलायला लागले की आमची सत्ता आल्यावर आम्ही सर्वात पहिलं लाडकी बहीण बंद करू.
म्हणजे आता बहिणी रौद्ररूप दाखवणार का बा?
100% दाखवणार, 100% मतदानाच्या माध्यमातून बहिणी हे रुद्ररूप विरोधकाला 100% दाखवणार. आणि त्यामुळेच त्यांना आता वाटायला लागलं की आम्ही काय करावं, आमचं डिपॉझिट तर 100% जप्तच होणार आहे, मग बोलणार काय? हे अशा काही बोलून त्या बहिणींना असं बाजूला करण्याचा प्रयत्न करतात. पण
ते असं आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री साहेब एवढे हे तर म्हणजे सगळ्या पब्लिकसाठी आणि सर्व आपल्या maharashtraसाठी एवढं आज त्यानं 24 तास काम करते. तुम्हालाही माहिती आहे, 18 तास काम करते, 6 तास स्वतःसाठी फक्त त्यांच्या तब्येतीसाठी देते. तर ते आज बहिणीसाठी म्हणा, मुलीसाठी म्हणा, प्रत्येक भाऊ सुद्धा लाडके म्हणून भावाला सुद्धा त्यांनी जवळ धरलेलंच आहे. ते कोणासाठी काम करणार, सगळ्यासाठी काम करायले. तर पण ह्या विरोधी पक्षांच्या पोटात दुखतंय, यांना वाटायला आता आमचं कसं होईल, आता लाडके आपले आपले मुख्यमंत्रीच येणार आहेत, यायच्याच मागे या लाडक्या बहिणी सगळ्या राहणार, तर आमचं कसं व्हावं, आमचं तर डिपॉझिट जप्त होईल. हे यांच्या खूप पोटात दुखायले बघा. हे काहीतरी मुद्दा उकरायलेत, आरक्षणचा हो, कशाचा हो, कोणत्याही बी मुद्द्यात, म्हणजे विनाकारण हे आता ते सुनील केदार कोण आहे जाणून बुजून प्रयत्न करायलेत.
जाणून बुजून प्रयत्न जाणून.
हे सुनील केदार कोण आहे ह्याला माहिती आहे का हो? आज एवढ्या इतक्या महिलांसाठी आज काय केलं नाही साहेबांना? इतक्या महिला आज यानं इतक्या राखी पौर्णिमा एवढी खुशीनं केली त्यांनी. हा प्रत्येक सण एवढा त्यांना आज खुशीचा चाललाय. महालक्ष्मीला सुद्धा त्यांनी माया बहिणीनं बाजार भरला, त्यांनी त्यांच्या महालक्ष्म्या केल्या. आज कोणता सण त्या खुशीनं करणं त्यांना इतका आनंद झालाय. साहेब आज त्यांच्या पाठीशी उभं आणि खरंच साहेबाला राख्या किती बांधल्या बहिणीनं, आज इत हातापर्यंत राख्या बांधल्या.
नाही, 100% आता हे काय येणाऱ्या राजकारण हे जे काही चाललेलं आहे, rahul gandhi जे काही वक्तव्य आहे ते येणाऱ्या विधानसभेकडे पाहूनच त्यांनी केलेलं आहे. पण मी पहिले या वक्तव्याचा तीव्र निषेध करतो, कारण काय आहे की ही तीच rahul gandhi हे तेच पक्षाचे ज्या पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभव केला. आता आज मला सांगा, congressच्याच काही नेत्यांनी असं केलेलं की जनहित याचिका दाखल केलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. आज जे गोरगरीब महिलांना 1,500-1,500 रुपये भेटणार आहेत आणि त्यांना जर 1,500-1,500 रुपये भेटत असतील, त्यांच्या घरी जर दोन घास सुखाचे काही तर त्यातून जे काही येत असेल त्याचा आपण त्याचं अभिनंदन करायचं सोडून तुम्ही त्याचंही राजकारण करता, हे फार दुर्दैवी आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट वेगळी, जे आरक्षणाविरोधात बोलतात, मला rahul gandhiला एक प्रश्न विचारायचा आहे. जर तुम्हाला आरक्षणाचा विरोध असेल तर पहिले तुम्ही तुमच्या गांधी घराण्यामध्ये एकदा डोकावून पहा. इंदिरा गांधी, पंडित नेहरू, त्याच्यानंतर rahul gandhi, राजीव गांधी, सोनिया गांधी, हे आरक्षण त्यांना वाटत नाही का? पहिले याच्यावरती बोला आणि नंतर तुम्ही आरक्षणाकडे वळा, असं माझं त्यांना स्पष्ट.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.